लाडकी बहीण योजना ही पाच वर्षे बंद होणार नाही. चालू महिन्याचा हप्ता सव्वीस जानेवारीच्या आत लाडक्या बहिणीला पोहोचेल, अशी माहिती ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांनी आज शुक्रवारी सतरा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता प्रसारमाध्यमांना दिली. तसेच सव्वीस जानेवारीला ध्वजारोहण सातारा जिल्ह्याचा पालकमंत्रीच करेल, असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला.
लाडकी बहीण योजनेचे काय थकीत हप्ते राहिले, ते बंद होणार अशी चर्चा होते, त्याबद्दल काय?
अरे यार, मला कळत नाही आहे तुम्ही कुणाकडून ह्या माहित्या घेऊन येता आणि कुणाकडून माहिती घेऊन प्रश्न विचारता. लाडकी बहीण योजना ही सरकारची योजना, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची च्या सरकारची योजना आहे. पाच वर्ष ही योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणीचा हप्ता एकच आता चालू महिन्याचा राहिलेला आहे. सव्वीस तारखेच्या आत लाडक्या बहिणीचा हप्ता पोचेल आणि लाडक्या बहिणीची चिंता लाडक्या बहिणींचं सरकार करेल, काळजी करू नका.
हो, सोशल मीडियाच्या माध्यमातून एक मेसेज फिरतोय, माणदेश जिल्ह्याची निर्मिती होणार आहे. अ, काय कलेक्टर साहेबांनी काल प्रेसमध्ये सांगितलं की असा कुठलाही प्रस्ताव जिल्ह्याकडून गेला नाही.
म्हणजे वास्तविक असा प्रस्ताव अजून समोर आलेला नाही. काही कल्पना काही लोकांच्या होत्या या संदर्भात. काही लोक काम करतात, काही ते दुष्काळी पट्ट्यात काम करणारी जी लोकं आहेत, जो दुष्काळी पट्टा म्हणजे माणदेशी पट्टा, जो पूर्वीपासून आपण त्याची चर्चा करतो, खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळपासून जो मान खटावपासून फलटण असा जो दुष्काळी पट्टा येतो, त्या दुष्काळी पट्ट्याचा एक वेगळा जिल्हा व्हावा अशी अनेक दिवसापासूनची काही कल्पना काही लोकांच्या आहेत आणि त्या कल्पना प्रत्यक्षात अजून तर तशा अनुषंगानं काही पुढं कारवाई झालेली नाही. तुमच्या माध्यमातून समजलेली आहे.
भाऊ, पालकमंत्र्यांचा विषय कधी क्लिअर होईल, कधीपर्यंत विषय?
झालं तर स्वागत कराल का त्याचं?
झालं तर बिलकुल स्वागत करू, पण हे करत असताना शेवटी फक्त दुष्काळी भाग एकत्र करून जिल्हा विकसित जिल्हा तयार होईल असं समजायचं काही कारण नाही. महाराष्ट्रातून मुंबई आणि महाराष्ट्र हा वेगळा होऊ शकत नाही. अशा पद्धतीनं सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा, काही भागात कमी विकास झाला असेल, काही भागात विकास झाला असेल, या सगळा समन्वय करून जिल्ह्याची निर्मिती, भौगोलिक परिस्थिती, लोकांची मानसिकता, त्या भागाची आवश्यकता, त्या भागाच्या विकासाची आवश्यकता, या सगळ्याचा विचार करून ते करायला लागेल. त्यामुळं नक्की नवीन जिल्ह्याच्या निर्मितीच्या संदर्भात सरकार जेव्हा कधी विचार करेल तेव्हा या सगळ्या गोष्टी समोर येतील.
भाऊ, पालकमंत्री पदाचा बाबत काय नेमकं कधीपर्यंत चित्र क्लिअर होईल?
तुमची सगळी सूत्र संपलेली आहेत, तुमच्या सत्रांचे अंदाज संपलेले आहेत. तेव्हा आमच्या प मुख्यमंत्री महोदयांनी ठरवलेले आहे, ज्या दिवशी सूत्र माहिती त्याची बंद करतील त्या दिवशी पालकमंत्री पदाची नेमणूक
पण सव्वीस सव्वीस जानेवारीला होईल तो.
जानेवारी सव्वीस जानेवारी कधीपर्यंत होईल?
बिलकुल होईल, काय अडचण येणार नाही. सव्वीस जानेवारीला पालकमंत्रीच ध्वजारोहण करतील, अजिबात अडचण.
Yes yes okay.